आषाढी एकादशी जवळ आली की महाराष्ट्राच्या रस्त्यावर एक अनोखा आणि भक्तीने भरलेला प्रवास सुरू होतो, तो म्हणजे पंढरपूरची वारी. विठुरायाच्या दर्शनासाठी हजारो लाखो वारकरी पायपीट करत पंढरपूरच्या दिशेने चालू लागतात. या रस्त्यावर कधीकधी तुडुंब भरलेलं आभाळ असतं, तर कधीकधी रणरणतं ऊनही असतं. पण कोणत्याही हवामानाची पर्वा न करता हे वारकरी चालतच राहतात. या वारीत सगळ्याच वयोगटातील वारकरी असतात, पण विशेष लक्ष वेधून घेतात ते वयोवृद्ध वारकरी. सत्तर ऐंशी वर्षाचे आजी आजोबा देखील टाळविणे घेऊन अगदी उत्साहाने चालताना दिसून येतात. मग प्रश्न असा पडतो की वारकऱ्यांना थकवा जाणवत नाही का? मैलोन मैल प्रवास करूनही त्यांच्या चेहऱ्यावर दिसणाऱ्या उत्साहामागचं कारण नेमकं काय आहे, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पंढरपूरच्या वारीत हजारो लाखो वारकरी एकत्र चालत असतात. त्यात सामूहिक ऊर्जा असते, जी एखाद्याला थकवा जाणवत असला तरी दुसऱ्याच्या उत्साहामुळं तो दूर होतो. या वारीत प्रत्येक पावलागणिक आनंद भरलेला असतो. वाटचाल करताना ठिकठिकाणी कीर्तनं, अभंग, हरिपाठ चालू असतो. टाळ आणि मृदंगाच्या नादात वातावरण भक्तिमय होतं. या दरम्यान काही जण नाचतात, काही जण गातात, तर काही शांतपणे चालत असतात, पण सगळे एकाच भावनेने भारलेले असतात. वारीमध्ये कोणतीही गडबड किंवा गोंधळ नसतो. उलट सर्वत्र समाधान, शांती आणि एकत्र येण्याचा आनंद असतो. जेव्हा इतकं सुंदर आणि सकारात्मक वातावरण असतं तेव्हा मन आपोआपच प्रसन्न राहतं आणि जेव्हा मन आनंदात असतं तेव्हा शरीराला फारसा थकवा जाणवत नाही. वारीच्या या आनंद सोहळ्यात वय, जात, पात, धर्म, पंथ असे कोणतेही भेदभाव आढळत नाहीत. श्रीमंत असो वा गरीब, सगळे विठोबाच्या भक्तीत एकरूप होतात. एकमेकांशी ओळख नसतानाही लोक एकमेकांना पाणी देतात, अन्न वाटतात आणि आधार देतात. हीच खरी वारीची जादू आहे. इथं एकमेकांना सहवास मिळतो आणि देवाच्या भक्तीत सगळे न्हावून निघतात. अनेक वारकरी सांगतात की त्यांना चालताना विठ्ठलाच्या नामस्मरणातून प्रेरणा आणि शक्ती मिळते, जी थकवा जाणू देत नाही. वारी करणं ही श्रद्धा आणि समर्पणाची क्रिया आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपण आपल्या आत्म्यास अर्पण करतो तेव्हा ती शरीरासाठी ओझं वाटत नाही. विठोबाच्या भेटीचा उत्साह आणि त्याच्या दर्शनाची आस असते आणि याच भावनेतून वारकरी चालत असतात. त्यामुळे शरीराचं दुःख गौण वाटू लागतं. अनेक वारकरी वर्षानुवर्ष वारी करत असतात, त्यामुळे त्यांची सहनशक्ती आणि मानसिक तयारी मजबूत असते. शिवाय वारीमध्ये वारकरी खूप साधं अन्न सेवन करतात, जसं की फराळ, भाजीपोळीची शिदोरी किंवा काही वेळा उपवासही करतात. ते फारसं भारी अन्न घेत नाहीत. अशा साध्या खाण्यामुळं त्यांचं शरीर हलकं राहतं आणि चालायलाही सोपं जातं. शिवाय हे वारकरी साधं आणि नैसर्गिक जीवन जगतात. रोज चालण्याची त्यांना सवय असते, त्यामुळे त्यांची सहनशक्ती चांगली असते. त्यामुळेच त्यांना लांबचा प्रवास सहज करता येतो. वास्तविक वारी ही आनंदाची चळवळ आहे. यामध्ये मित्र, नातेवाईक, समाजातील लोक एकत्र येत असतात.
त्यामुळं चालणं हे कार्य वाटतच नाही. वारीमध्ये नवीन लोकांची भेट होते, नियमितपणे हरिपाठ आणि कीर्तन होतात, त्यामुळं मानसिक उत्साह टिकून राहतो. एकूणच वारी म्हणजे फक्त चालणं नव्हे, तर ती एक भक्तीची अनुभूती आहे. जिथं शरीराचं बळ कमी पडतं तिथं श्रद्धा आणि भक्तीचं बळ उभं राहतं. त्यामुळंच वारीमध्ये वारकऱ्यांना फारसा थकवा जाणवत नाही. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.